पाथर्डी फाटा परिसरातील वासननगर गार्डनजवळ काल सायंकाळच्या सुमारास महिलांच्या सुरक्षिततेची अक्षरशः चिरफाड करणारी धक्कादायक घटना घडली आहे. परिसरातून पायी जाणाऱ्या निष्पाप महिलेला पत्ता विचारण्याच्या बहाणे थांबवत क्षणाचाही विलंब न करता मंगळसूत्र हिसकावून आरोपी फरार झाले. ही घटना इतकी बेधडक आहे की गुन्हेगारांना कायदा, पोलीस आणि समाज यांची कोणतीही भीती उरलेली नाही, हेच यातून स्पष्ट होते. सायंकाळच्या वेळी नागरिकांची वर्दळ असतानाही अशा प्रकारे महिलेला लक्ष्य करणे म्हणजे कायद्याला उघडपणे आव्हान देण्याचा प्रकार आहे. हा केवळ चोरीचा गुन्हा नाही, तर महिलांच्या सन्मानावर आणि सुरक्षिततेवर घाला आहे. या घटनेनंतर वासननगर पाथर्डी फाटा परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. महिलांनी सायंकाळी घराबाहेर पडायचं तरी दोनदा विचार करावा लागतोय. ही परिस्थिती अत्यंत लाजिरवाणी आहे. नेहमी गजबजलेल्या ठिकाणी अशी घटना घडते, याचा अर्थ पोलीस गस्त, CCTV आणि प्रतिबंधक कारवाई अपुरी आहे का, हा थेट प्रश्न उपस्थित होतो. गुन्हेगार मोकाट सुटत असतील तर सामान्य नागरिकांनी भरोसा ठेवायचा तरी कुणावर? या घटनेवरील आरोपींना तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, अन्यथा अशा घटना वाढतच जातील आणि नागरिकांचा संताप उफाळून येईल. हा केवळ इशारा नव्हे, तर वास्तव आहे. Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, nashik.